कल्पना करा एका अशा खाजगी बेटाची जिथे ना कोणी सामान्य पर्यटक जातो ना कोणत्याही देशाचा कॅमेरा सहजासहजी पोहोचू शकतो. बाहेरून पाहिलं तर हे बेट एखाद्या स्वर्गासारखं दिसतं. निळा समुद्र, पांढरी वाळू आणि प्रचंड कडक सुरक्षा. पण याच बेटावर बंद दाराच्या आड आधुनिक इतिहासातील सर्वात भीषण आणि डार्क गुन्हे घडत होते. मानवी तस्करी, लैंगिक शोषण आणि सत्तेचा प्रचंड गैरवापर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकताच आजही जगातील सर्वात शक्तिशाली नेत्यांचे चेहरे पांढरे पडतात. तो माणूस म्हणजे जेफ्री एपस्टीन. आज आपण पाहणार आहोत की एक सामान्य शिक्षक ते जगातील सर्वात मोठा पॉवर ब्रोकर बनण्यापर्यंतचा त्याचा प्रवास नेमका कसा होता आणि त्याने संपूर्ण जगाला वेठीस कसं धरलं. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. तुम्ही कधी जेफ्री एपस्टीन हे नाव ऐकले का किंवा एपस्टीन फाईलबद्दल काही ऐकले? गेल्या काही दिवसांपासून इंटरनेट आणि सोशल मीडियावर या नावाची प्रचंड चर्चा आहे. पण हे प्रकरण नेमकं काय आहे? मित्रांनो, हे केवळ एका गुन्हेगाराबद्दल नाही, तर यामध्ये जगातील सर्वात शक्तिशाली लोक, राष्ट्राध्यक्ष, राजपुत्र, अब्जाधीश आणि चक्क भारताच्या पंतप्रधानाचं नाव सुद्धा ओढलं गेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एपस्टीन फाईलचा हा भयानक कच्चा चिट्टा उलगडणार आहोत. एका व्यक्तीने जगातील सर्वात बड्या नेत्यांना आपल्या जाळ्यात कसं अडकवलं आणि आता त्यांच्या खुर्च्या कशा धोक्यात आल्या आहेत हे आपण सविस्तर समजून घेणार आहोत. जेफ्री एपस्टीनचा जन्म 1953 मध्ये न्यूयॉर्कच्या एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्याचे वडील सरकारी कर्मचारी होते. एपस्टीनने कॉलेजमध्ये प्रवेश घेतला खरा, पण त्याने आपली पदवी कधीच पूर्ण केली नाही. तरीही कोणताही व्यावसायिक अनुभव किंवा पदवी नसताना हा माणूस जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या पंक्तीत कसा जाऊन बसला, हीच या प्रकरणातील पहिली मोठी मिस्ट्री आहे. 1970च्या दशकात त्याने न्यूयॉर्कमधील एका खासगी शाळेत गणित शिकवण्यास सुरुवात केली. तिथे त्याला पहिल्यांदा समजलं की पैसा आणि सत्ता नक्की कशी काम करते आणि ती कशी मिळवता येते. 1976 मध्ये अचानक कोणत्याही मोठ्या अनुभवाशिवाय त्याला एका टॉप इन्व्हेस्टमेंटमध्ये बँकेत नोकरी मिळाली. इथूनच त्याच्या आयुष्याने वेगळे वळण घेतले. 1980 पर्यंत तो स्वतःला फायनान्शियल ॲडवायझर म्हणून घेऊ लागला. पण त्याचं काम पारदर्शक नव्हतं. त्याच्या कंपन्या शेल कंपन्यासारख्या होत्या, ज्यांचा कोणताही सार्वजनिक रेकॉर्ड नसायचा. तो फक्त पैसे मॅनेज करत नव्हता, तर तो ॲक्सेस प्रोव्हायडर बनला होता. म्हणजे काय, तर तो श्रीमंत लोकांना अधिक श्रीमंत लोकांशी आणि शक्तिशाली लोकांशी भेटवून देण्याचं काम करायचा. एपस्टीनच्या संपत्तीचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे लेस्ली वॅक्सनर या अमेरिकन अब्जाधीशाशी जोडलेला होता. वॅक्सनरने एपस्टीनला आपल्या संपत्तीचा पूर्ण अधिकार दिला होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे एपस्टीनच्या नावे कोणतीही मोठी कंपनी किंवा ब्रँड नव्हता, तरीही तो शेकडो मिलियन डॉलर्सचा मालक होता. तो माहिती आणि ओळखींचा वापर चलन म्हणून करायचा. खरी खळबळ तेव्हा माजली जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात एपस्टीन फाईल्स सार्वजनिक करण्याचं आश्वासन दिलं.
फेब्रुवारी 2025मध्ये जेव्हा या फाईल्स बाहेर आल्या तेव्हा एकामागून एक धक्कादायक नावं समोर येऊ लागली. आज आपण विशेषतः ब्रिटनच्या राजघराण्यातील दोन मोठ्या नावांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. यातील पहिलं नाव आहे प्रिन्स अँड्र्यू. अँड्र्यू हे ब्रिटनचे राजा चार्ल्स तिसरे यांचे सगळे भाऊ आहेत. 2014मध्ये व्हर्जिनिया जेफ्री नावाच्या एका महिलेने आरोप केला होता की जेव्हा ती केवळ 17 वर्षांची होती तेव्हा तिला प्रिन्स अँड्र्यूसोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी भाग पाडलं गेलं होतं. अँड्र्यू यांनी सुरुवातीला हे आरोप फेटाळले, पण नंतर त्यांची एपस्टीनच्या मैत्रिणीसोबतची छायाचित्र समोर आली. अखेर 2021मध्ये त्यांनी न्यायालयाबाहेर 150 कोटी रुपये देऊन सेटलमेंट केली. पण 2025च्या नवीन फाईल्समध्ये त्यांच्याबद्दलच्या अधिक आक्षेपार्ह गोष्टी समोर आल्या आणि परिणामी त्यांना मागच्या वर्षी आपलं शाही पद सोडावे लागले आणि राजवाडाही रिकामा करावा लागला. दुसरं नाव आहे पीटर मेंडल्सन. पीटर हे लेबर पार्टीचे मोठे नेते होते आणि पंतप्रधान केअर स्टार्मर यांनी त्यांना अमेरिकेचे राजदूत बनवले होते. पण सप्टेंबर 2025मध्ये पीटर आणि एपस्टीन यांचे जवळचे संबंध असल्याचा पुरावा समोर आला. एका पत्रात तर पीटर यांनी एपस्टीनला आपला सर्वोत्तम मित्र म्हटलं आहे. इतकंच नाही तर 2009मध्ये पीटर यांनी सरकारची अत्यंत गुप्त आर्थिक धोरणे एपस्टीनला लीक केली होती असाही आरोप आहे. या गद्दारीमुळे त्यांना पदावरून काढून टाकण्यात आलं. पण आता प्रश्न असा आहे की पंतप्रधानांना हे सर्व आधीच माहिती होतं का? जर हे सिद्ध झालं तर तिथल्या सरकारला राजीनामा द्यावा लागू शकतो. खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा पाम बीचमधील काही अल्पवयीन मुलींनी पोलिसात तक्रार केली. सुरुवातीला हा एक स्थानिक गुन्हा वाटला, पण हळूहळू यातून एक जागतिक सेक्स ट्रॅफिकिंग रॅकेट समोर आलं. एपस्टीनने कॅरिबियन समुद्रात जे खासगी बेट विकत घेतलं होतं त्याला लोक PedophileIsland म्हणून लागले. तिथे मुलींना नोकरीचे आमिष दाखवून नेलं जायचं आणि त्यांचे भीषण शोषण केलं जायचं. 2019मध्ये त्याला पुन्हा अटक करण्यात आली, पण खटला चालण्यापूर्वीच जेलमध्ये त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. डोनाल्ड ट्रम्प यांनी याच एपस्टीन फाईल्सचा वापर निवडणुकीचा मुद्दा म्हणून केला होता. त्यांनी आश्वासन दिलं होतं की सत्तेत येताच ते सर्व सत्य बाहेर आणतील, पण सत्तेत आल्यावर ते स्वतःच या फाईल्स काही काळ दाबून बसले होते, कारण त्यांचे स्वतःचे नावही कुठेतरी त्यात अडकण्याची भीती असावी असं बोललं जातं. अखेर अमेरिकन संसदेने कायदा पास केल्यानंतर या फाईल्स बाहेर आल्या. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की हे प्रकरण केवळ ब्रिटन किंवा अमेरिकेपुरते मर्यादित नाही, यात अनेक जागतिक नेत्यांची नावं आहेत. हे सत्य आहे की केवळ एक शक्तिशाली गुन्हेगार पूर्ण जगातील सिस्टीमला कशा प्रकारे वेठीस धरू शकतो. या फाईल्सचे आणखी अनेक भाग येणे बाकी आहे. एपस्टीनच्या प्रकरणातील सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे त्याची ब्लॅक बुक. जेव्हा FBIने त्याच्या घराची झडती घेतली तेव्हा त्यांना एक छोटी डायरी मिळाली, ज्यामध्ये जगातील सर्वात प्रभावशाली लोकांचे खाजगी फोन नंबर आणि पत्ते होते. पण हे फक्त संपर्कासाठी नव्हते. अनेक तपास संस्थांचा असा दावा आहे की एपस्टीनने त्याच्या न्यूयॉर्कमधील आलिशान हवेलीत आणि खाजगी बेटावर गुप्त कॅमेरे लावले होते. जेव्हा हे शक्तिशाली लोक त्याच्या बेटावर येत असत तेव्हा त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ रेकॉर्ड केले जात असत. याला हनीमून ट्रॅप किंवा ब्लॅकमेलिंगची रणनीती म्हटले जाते. याचा अर्थ असा की हे नेते एपस्टीनच्या विरोधात कधीच जाऊ शकत नव्हते, कारण त्यांच्या इज्जतीची किल्ली एपस्टीनच्या हातात होती. ही केवळ मानवी तस्करी नव्हती, तर हा एक आंतरराष्ट्रीय ब्लॅकमेलिंगचा मोठा धंदा होता. एपस्टीनला विज्ञानाची खूप आवड होती, पण ती सकारात्मक नव्हती. त्याला युजेनिक्समध्ये रस होता. त्याला स्वतःच्या DNAचा वापर करून मानवी वंश सुधारण्याचे वेड होते. त्याने न्यू मेक्सिकोमधील त्याच्या झोरो रॉन्च नावाच्या फार्म हाऊसवर एक असा प्रकल्प सुरू केला होता, जिथे त्याला एकाच वेळी अनेक महिलांना गर्भधारणा देऊन स्वतःची मुलं जन्माला घालायची होती. तो जगातील नामवंत शास्त्रज्ञांचा मोठ्या देणग्या देऊन आपल्याकडे आकर्षित करत असे. स्टीफन हॉकिंग सारख्या महान शास्त्रज्ञानाचे नावही एपस्टीनच्या बेटावर गेलेल्या पाहुण्यांच्या यादीत असल्यामुळे संपूर्ण विज्ञान जगताला धक्का बसला होता. 10 ऑगस्ट 2019 रोजी न्यूयॉर्कच्या अत्यंत सुरक्षित समजल्या जाणाऱ्या मेट्रोपॉलिटन करेक्शनल सेंटरमध्ये जेफ्री एपस्टीनचा मृतदेह आढळून आला. प्रशासनाने सांगितलं की त्याने आत्महत्या केली, पण या दाव्यावर कोणाचाही विश्वास बसला नाही. का? कारण ज्या रात्री त्याने आत्महत्या केली त्या रात्री त्याच्या सेल बाहेरचे दोनही CCTV कॅमेरे तांत्रिक बिघाडामुळे बंद होते. त्याचे रक्षण करणारे दोनही गार्ड्स चक्क झोपले होते. एपस्टीनने यापूर्वीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता, तरीही त्याला सुसाईड वॉचवर ठेवण्यात आलं होतं. ही केवळ योगायोगाची मालिका होती की त्याला शांत करण्यासाठी रचलेला कट. लोकांमध्ये एपस्टीन डिडंट किल हिमसेल्फ हा हॅशटॅग इतका व्हायरल झाला की तो एक जागतिक नारा बनला. कारण अनेकांना असं वाटलं की जर एपस्टीन जिवंत राहिला असता आणि त्याने न्यायालयात तोंड उघडलं असतं तर जगातील अनेक मोठ्या देशांची सरकारं कोसळली असती. या संपूर्ण जाळ्यात एपस्टीनचा एक महत्त्वाचा साथीदार होता, गिझलिन मॅक्सवेल. गिझलिन ही ब्रिटनचे मोठे मीडिया टायकून रॉबर्ट मॅक्सवेल यांची मुलगी होती. ती एपस्टीनसाठी मॅडम म्हणून काम करत असे. जगभरातून तरुण मुलींना शोधणे, त्यांना पैशाचे आमिष दाखवणे आणि एपस्टीनच्या पाहुण्यांकडे सोपवणे हे काम तिचं होतं. 2021 मध्ये तिला 65 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली, पण तिने अजूनही त्या शक्तिशाली नावांचा खुलासा केलेला नाही जे एपस्टीनच्या पाहुण्यांच्या यादीत होते. मित्रांनो, जेफ्रीएपस्टीन हे केवळ एका व्यक्तीचे नाव नाही, तर ते एका अशा व्यवस्थेचे प्रतीक आहे जिथे प्रचंड पैसा आणि सत्ता मिळवल्यानंतर माणूस स्वतःला कायद्याच्या वर समजू लागतो. या प्रकरणाने सिद्ध केलंय की पडद्यामागे एक असे जग अस्तित्वात आहे ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. या मुलींना कधी न्याय मिळेल का, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या शक्तिशाली लोकांना कधी खरोखर शिक्षा मिळेल का?
की पैशाच्या जोरावर हे सर्व प्रकरण दाबलं जाईल? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा सखोल शोध आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वाच्या विश्लेषणासाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.